आज सकाळी मोठा तंत्र मंत्र करणारे मुख्यमंत्री म्हणून संजय राजाराम राऊतनी मुख्यमंत्र्यांवर आरोप केला. सर्वात मोठा लिंबू आणि बुवाबाजी बाजी करणारा, काळा जादू करणारा हा मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावर बसलेला आहे. कर्जतच्या ह्याच्या फार्म हाऊसवर किती नरबळी नरबळी दिलेले आहेत. हे कधी कर्जतचं फार्म हाऊसचं जमीन खोदलं तर सगळी माहिती बाहेर येईल. Uddhav Thackeray मुख्यमंत्री व्हावेत म्हणून किती बुवाकडे बाजीला जाऊन, किती कोणाकडे बेंगाली बाबांकडे जाऊन काय कुठली कुठली काळी विद्या करण्यात आली, मग हे पुरावे सकट आम्हाला सांगायला लागेल. Uddhav Thackeray नी तर मुख्यमंत्री व्हावं म्हणून कित्येक वर्ष जेवणात मीठ टाकण्याचं बंद करून टाकलेलं, खरं आहे काय खोटं सांगावं त्यांच्या घरातल्या लोकांनी. म्हणून दुसऱ्यांना आरोप प्रत्यारोप करण्या अगोदर संजय राजाराम राऊतनी पहिला तुझ्या स्वतःच्या मालकाचं कॅरेक्टर बघावं आणि फाशीची शिक्षा राजभवन किंवा वर्षा न निवडता सर्वात पहिलं मातोश्रीवर मातोश्री निवडा. कित्येक तक्रारी तिथून येत आहेत, मग त्याचा एक दिवस पाढा महाराष्ट्रासमोर वाचायला लागेल, एवढं या निमित्ताने सांगेन. बोला.
राज्याचे मुख्यमंत्री हा संशय आत्मा आहे असं संजय राऊत म्हणतात.
संशय आत्मा, मग संजय राजाराम राऊतचा मालक जो तिसऱ्या माळ्यावर मातोश्रीवर बसतो ती कुठली भटकती आत्मा आहे? मग मुख्यमंत्री पद काँग्रेसवाले देत नसल्यामुळे आजकाल धराधर भटकती आत्मासारखा कधी दिल्लीला जाते, कधी सिल्वर ओकला फिरते. ही सगळी पहिले भट स्वतःच्या भटकती आत्माला पहिला आवर आणि मग दुसऱ्यांवर आत्मा असण्याचे आरोप कर.
मुख्यमंत्र्यांच्या मुलाच्या मतदारसंघात लाखो लोक रस्त्यावर उतरले, मुख्यमंत्र्यांचा मुलगा साधा त्यांना भेटायला सुद्धा गेला नाही असं संजय राऊतांचा आरोप.
तुझ्या मालकाचा मुलगा वरली, तुझ्या मालकाच्या मुलांनी वरलीच्या दहा तरी शाखा प्रमुखाचं नाव त्याला तोंडपाठ आहे का? दहा तरी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या, उबाठाच्या पदाधिकाऱ्यांचं नाव तोंडपाठ आहे का? दुसऱ्यांच्या मुलांवर आरोप करण्या अगोदर तुझ्या मालकाचा जो वाया गेलेला मुलगा आहे त्याच्यावर पहिलं लक्ष घाल आणि मग दुसऱ्यांच्या मुलांवर थोबाड उघडण्याची हिंमत कर.